नमस्कार, मी डॉक्टर पंढरी आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतो. आज या ठिकाणी जो रुग्ण आला होता, अतिशय कमी वय, फक्त सव्वीस वर्षाचं वय, आणि आपण बघतो की तो भरतीची तयारी करायचा आणि अशातच मित्रांनी सांगितलं की बाबा वजन वाढवण्यासाठी त्यांनी स्टेरॉइड वगैरे पेन किलर खूप खाल्लाय आणि अशातच त्याला AVN झाला. तर AVN झाल्यानंतर थर्ड स्टेज आणि फोर्थ स्टेज दोन्ही पायाला आहे, त्याचा बायलॅटरल AVN बसला आणि चालणं, उठणं, बसणं, मांडी मारणं, तसेच घरातून बाहेर जाणं हे पण खूप डिफिकल्ट झालं होतं. अशातच आपले यूट्यूबचे व्हिडिओ बघितले आणि तो आपल्याकडे आला. यवतमाळ येथील रुग्ण आहे. तर मी या हा व्हिडिओ बनवायचं कारण तेच की जे युवा पिढी आहे, जे युवा मुलं आहे, जे अननेसेसरी अन आपण मेडिकेशनचा जो उपयोग होतो, दुष्परिणाम जे होतात, ठीक आहे, आणि सेल्फ मेडिकेशन स्वतःच आपण बघतो, डोकं दुखायला लागलं खाल्ली टॅबलेट, पोट दुखायला लागलं टॅबलेट खाल्ली, हातपाय दुखतात टॅबलेट खाल्ली, हे जे सेल्फ मेडिकेशन चालू आहे किंवा कोणी गुगलवर सर्च करतं आणि खातं, या गोष्टी थांबल्या पाहिजे, नाही तर असे सिरियस प्रॉब्लेम भविष्यात होऊ शकतात. आणि जे मुलं भरती वगैरे करतात त्यांना सुद्धा मी या व्हिडिओमार्फत संदेश देऊ इच्छितो की असं काही नाही किंवा तुम्ही खूप काही प्रोटीन किंवा खूप काही असं मल्टीव्हिटॅमिन्स खाल्ले म्हणजे लवकर तुमचं वजन वाढेल किंवा भरतीसाठी तुम्ही तयारी करता खूप काही ताकद येईल असं नसतं. आपली बॉडीची इम्युनिटी खूप महत्त्वाची असते आणि ती आपण गेन करावं लागते. असं अननेसेसरी तुम्ही कुठून मी टॅबलेट खायचं, मित्र खायचं असं करू नका, कारण की असं या याच्याकडे बघून असं मला वाटतं की बाबा असं झालं तर पुढे खूप सिरियस प्रॉब्लेम त्या ठिकाणी होत असतात. त्याला विचारूया आपण काय झालं, कसं झालं आणि आज कसं आपल्याकडे न्यूरोथेरपी घेतलं आणि त्याला कसं वाटतं. तर आमच्या प्रेक्षकांना नाव सांग दादा तुझं,
नमस्कार, माझं नाव धनंजय ज्ञानेश्वर कवरती. मी यवतमाळवरून बिलॉंग करतो. मला हा एव्हीएनचा त्रास <clears throat> दोन वर्षापासून होता.
वय किती तुझं, बरं कशामुळे झालं तुला, कसं झालं?
माझं वय आहे सव्वीस वर्ष. मी खूप जास्त स्टेरॉइडच्या टॅबलेट वगैरे खाल्ल्या होत्या, त्यामुळे झालं होतं मला.
ओके ओके बरं, आता आपल्या थेरपीने कसं वाटलं तुला?
थेरपीने मी सात दिवसाची थेरपी घेतली, मला खूप आराम आहे. पहिलेपेक्षा चालण्यात वगैरे खूप त्रास होत होता, आता पूर्णपणे त्याच्यात खूप फरक आलेला आहे.
आणि जे पुढे बॉडी बेंड झाली होती तुझी, एक पाय खूप फेकलाय,
हो, पूर्ण लहान होता एक पाय, आता ते पूर्ण बरोबर झालेलं आहे माझा.
त्याचा एक पाय शॉर्ट झाला होता तो पण आपण व्यवस्थित केला आणि आता स्वतः उभा राहून दाखव आता. या पद्धतीचा तो उभा राहतो. आणि
चालण्यात पण काही प्रॉब्लेम नाही मला आता सध्या.
ओके, तर या पद्धतीचं आपण ज्या AVN म्हणतो की ऑपरेशन पर्याय नाही, परंतु आपल्याकडे आयुर्वेदिक न्यूरोथेरपी आणि पंचकर्म जर प्रॉपर केलं आपण, प्रॉपर ट्रीटमेंट जर मिळाली तर निश्चित असे पेशंट सुद्धा जे फोर्थ स्टेज थर्ड स्टेज ते सुद्धा चांगले होतात आणि चांगला व्यायाम वगैरे जर केला तर निश्चित त्यात फायदा होतो, ऑपरेशनची गरज पडत नाही. आणि दुसरं म्हणजे की असं की अननेसेसरी आपण तुम्ही स्टेरॉइडचा जो यूज करता तो थांबवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण की हे ज्ञान खूप महत्त्वाचं आहे पोहोचवण्यासाठी आपल्याला, की आपलं आरोग्य आपल्या हातात ठेवणं आपल्या आपल्या हातात आहे, आपण ते आरोग्याची आपण काळजी घेतली पाहिजे. शरीर हे एकदाच मिळतं, त्याचा चांगला सदुपयोग आपण केला पाहिजे. एक पाय हा जवळ घे, हा जवळ जवळ असं, हा ओके, आरामान आरामान जाऊ दे खाली आता, ठीक आहे, तो दे.
जाऊ दे खाली. ओके, आता हा पाय वरती उचल. ओके ओके, तो उचल. ओके, चल, दोन्ही उचल. ओके. तर ज्यावेळेस तो आला होता त्यावेळेस हा कुठलाच पाय त्याचा वरती पण येत नव्हता, अजिबात मुवमेंट काही नव्हत्या. आज बऱ्यापैकी जवळपास फिफ्टी पर्सेंट मुवमेंट सगळे आलेले आहेत. स्वतः पाय वरती होतो, नाईन्टी डिग्रीपर्यंत सिंगल सिंगल पाय येतो. तर खरोखर सात दिवसामध्ये अशा प्रकारे आयुर्वेद पंचकर्म न्यूरोथेरपीद्वारे रिझल्ट आपल्याला म्हणजे आश्चर्यजनक रिझल्ट या ठिकाणी दिसतात. तर असे कोणी V K V एनचे रुग्ण असतील किंवा का कमरेत गॅप, मानेत गॅप असेल आणि ऑपरेशन सांगितलं असेल तर निश्चित एकदा तरी तुम्ही गंगा हॉस्पिटलला या, आमची ट्रीटमेंट घ्या, निश्चित फायदा होईल. धन्यवाद. जय.